नमस्कार मित्रांनो, TRTI मार्फत एक महत्वाची अपडेट जी आहे तर ती आलेली आहे कागदपत्र पडताळणी संदर्भात. बघूया काय अपडेट आहे ती. उमेदवारांसाठी महत्वपूर्ण सूचना कोणासाठी आहे ही? पोलीस आणि सैन्य भरतीमध्ये ज्यांची आत्ताच निवड झालेली आणि ज्यांनी नुकतीच संस्था निवड पूर्ण केलेली, तर ज्या संस्थेची निवड तुम्ही केलेली त्या संस्थेकडे मूळ कागदपत्र पडताळणीबाबत ही सूचना जी आहे TRTI कडून देण्यात आलेली आहे. बघा काय सूचना आहे बघूया. आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे म्हणजेच आपली TRTI संस्था यांच्या मार्फत दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये राबविल्या जाणाऱ्या पोलीस सैन्य भरती या पदाच्या स्पर्धा परीक्षा पूर्व कार्यक्रम अनिवासी योजनेसाठी पात्र झालेल्या अर्जांना अनुसरून उमेदवारांना दहावीच्या प्राप्त टक्केवारीनुसार, म्हणजे खूप सारे मुलं विचारत होते की कशाने सिलेक्शन झालेले, की तुम्हाला टेन्थ मध्ये जे पर्सेंटेज असतील, दहावीमध्ये जे पर्सेंटेज होते त्याच्या अनुषंगाने तुमचं सिलेक्शन इथं झालेलं आहे. व जिल्हा निहाय लाभार्थी लक्षानुसार, जसं की जे पेसा जिल्हे आहेत त्यांना हजारची कॅपॅसिटी आहे आणि जे नॉन पेसा जिल्हे आहेत तर त्यांना तीनशे पन्नासची कॅपॅसिटी इथं देण्यात आलेली होती. आणि वीस टक्के प्रति जिल्हा एक्स्ट्रा उमेदवार घेतलेले आहेत, म्हणजे याचे वीस टक्के जे आहेत तर ते दोनशे उमेदवार तिथं एक्स्ट्रा इथं घेतलेले होते यांनी. पुन्हा सात ते सतरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत उपलब्ध करून देण्यात आलेल्या संस्था विकल्प लिंक खाजगी नामांकित प्रशिक्षण संस्थेची निवड करण्यात येत आहे. म्हणजे अजूनही सतरा झालेली नाही आहे, मग ज्या उमेदवारांनी अजूनही निवड केलेली नसेल लवकरात लवकर निवड करा. अशा उमेदवारांनी विकल्प पोर्टलद्वारे संस्था विकल्प प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर संबंधित संस्थेमध्ये आपला प्रवेश निश्चित करण्यासाठी आपल्या मूळ कागदपत्रांची तपासणी करण्याबाबत सूचना देण्यात आलेल्या आहेत. म्हणजे तुम्ही आता संस्था निवड केलेली, आता त्या संस्थेमध्ये तुमची निवड होईल आणि याच्यासाठी तुम्हाला कागदपत्र पडताळणी करावी लागेल. बघा काय काय म्हटलेलं आहे. उमेदवारांनी मूळ कागदपत्रे पडताळणी करण्यापूर्वी पडताळणीसाठी लागणारी आवश्यक कागदपत्रांची यादी वाचून घ्यावी. ती यादी आता यांनी पुढे दिलेली ते पण आपण पाहणार आहोत. एकदा संबंधित संस्था निवड केल्यावर खाली नमूद केलेल्या कागदपत्रांसोबतच संस्थेकडे पडताळणी करण्यासाठी संबंधित संस्थेकडून उमेदवारांना कागदपत्रे पडताळणी बाबतचा कालावधी कळवण्यात येईल. तर हा संस्थेकडूनच कळवण्यात येईल, जी संस्था तुमची निवड होईल ती संस्था तुम्हाला कॉल करेल. फॉर एक्झाम्पल इन्फिनिटी अकॅडमी कडून तुम्हाला कॉल येईल, तुम्हाला काही ज्या अपडेट्स असतील तर ते या चॅनलवर मिळणार आहे, म्हणून तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. उमेदवारांनी कागदपत्रे पडताळणीसाठी देण्यात आलेल्या विहित कालावधीतच आपले मूळ कागदपत्रे तपासून आपली प्रवेश प्रक्रिया पूर्ण करावी आणि कालावधी कोणत्याही पद्धतीने वाढवण्यात येणार नाही, म्हणून जो कालावधी तुम्हाला दिलेला असेल त्याच्यामध्येच करा. आता कोणती कोणती कागदपत्र लागतात त्यांची यादी दिलेली ते आपण पाहूया. बघा पहिलं जे कागदपत्र आहे तुमचं जात प्रमाणपत्र, पुढचं जात वैधता प्रमाणपत्र, यांना आहे ना यांनी बोल्ड केलेले म्हणजे हे तुमच्या जवळ पाहिजेच आहेत असं त्यांचं म्हणणं आहे, म्हणून हे आहे. पुढे आहे दहावीचं गुणपत्रक पाहिजे आहे किंवा प्रमाणपत्र काही चालणार आहे. वयाचा पुरावा दर्शवणारे कागदपत्र, याच्यात एकतर पासपोर्ट, ड्रायव्हिंग लायसन किंवा पॅन कार्ड. इथं आधार कार्ड म्हटलेलं नाही वयाच्या पुरावासाठी, वयाच्या पुरावासाठी पॅन कार्ड असतं, तर ते पॅन कार्ड तुम्ही काढून ठेवा. पुढे आहे आधार कार्डची मूळ प्रत, डोमेसाईलची मूळ प्रमाणपत्र, आधार कार्ड लिंक असलेले उमेदवारांचे बँक पासबुक किंवा कॅन्सल चेक पण जो आहे तर तो चालून जाणार आहे. बघा काय पाहिजे आहे, जात प्रमाणपत्र, व्हॅलिडिटी पाहिजे, पॅन कार्ड किंवा ड्रायव्हिंग लायसन्स या दोघांपैकी एक, आधार कार्ड लागेल, डोमेसाईल लागेल आणि तुमचं बँक पासबुकचं झेरॉक्स हे लागेल. पुढे तीन वर्षाचा उत्पन्नाचा दाखला. खूप सारे मुलं विचारतात सर एक वर्षाचा चालेल का एक वर्ष चालेल? अरे एक वर्षाचा कसं काय चालेल? जर त्यांनी नोटिफिकेशन मध्ये फॉर्म भरताना देखील तुम्हाला तीन वर्षाचा मागितलेला होता तर इथं तीन वर्षाचाच लागणार आहे. म्हणून जे मुलं एक वर्षाचा जमा करतील त्यांचं चालणार नाही आणि त्यांचं ऍक्सेप्टही नाही होणार. तीन वर्षाचा एकाच कागदामध्ये पाहिजे. मुलं काय करतात, तीन वर्षाची वेगवेगळी कागद आणतात, तीन वर्षाची वेगवेगळी कागद नाही, एकाच कागदामध्ये तीन वर्षाच्या उत्पन्नाचा नमूद असलेला फॉर्मॅट पाहिजे आहे. पुढे अनाथ असल्यास प्रमाणपत्र आणि पासपोर्ट साईजचे दोन फोटो जे आहेत तर ते तुम्हाला इथं लागणार आहेत. प्रशिक्षण कार्यक्रमाअंतर्गत देय असलेले प्रशिक्षण शुल्क आणि प्रशिक्षणार्थींना देण्यात आलेले वैयक्तिक लाभार्थ्यांसंबंधीची स्टायपेंडची माहिती या आधी देण्यात आलेली, आता या या काही विशेष राहिलं नाही, पण कागदपत्र कोणते लागणार आहेत त्याच्या संदर्भातला हा व्हिडिओ होता आणि तोच यांनी स्पष्ट केलेले. तीन वर्षाचा उत्पन्नाचा दाखला लागणार आहे म्हणजे लागणारच आहे, त्याच्याऐवजी एक वर्षाचा उत्पन्नाचा दाखला लागणार नाही. तीन वर्षाचा असेल लवकरात लवकर तुम्ही तो काढून घेतला पाहिजे. ओके, बाकी वैधता प्रमाणपत्राला त्यांनी बोल्ड केलेले, मे बी त्यांचं असं असेल की आपल्याला हे कंपल्सरीच करायचंय. आता ज्यांच्याकडे नसेल तर त्याबाबतचा निर्णय जो आहे ना मित्रांनो तो तो T R T I ठरवत असते. संस्था शक्यतो ठरवत नसते, संस्था फक्त तुमचे डॉक्युमेंट जमा करते, T R T I कडे सुपूर्त करते. मेन जो तुमचा डिसिजन असतो ना कागदपत्रांचा तो तो T R T I कडूनच घेतला जातो. म्हणूनच कंपल्सरी आहे नाही आहे, काय होणार आहे काय नाही, तर ही T R T I तुमचं जे खरी जी माहिती आहे ना तर ते सांगू शकते. बाकी तुम्हाला काही अडचण असेल तर आमचे कॉल्स नंबर खाली दिलेले आहेत, तर त्यांना तुम्ही कॉल करू शकतात. ज्यांची इन्फिनिटीला निवड होईल, लक्षात घ्या, ज्यांची आपल्या इन्फिनिटी अकॅडमीला निवड होईल तर त्यांच्यासाठी आपले दोन सेंटर असतील. या दोन सेंटरमध्ये तुम्ही तुमचा प्रवेश जो आहे तर तो घेऊ शकतात आणि यासोबतच तुमचं व्हेरिफिकेशन पण करू शकतात. बघा पुणेला एक होणार आहे आपलं आणि नाशिक, नाशिकला तर सेंटर आहे, नाशिकला तुमचं व्हेरिफिकेशन होऊन जाईल. तसेच पुण्याला देखील तुमचं व्हेरिफिकेशन होणार आहे. या दोन ठिकाणी फिक्स आहे. आणखी बाकी जे जे ठिकाणं असतील तर ते तुम्हाला तुमच्या लेटरमध्ये कळवण्यात येतील आणि तिथून तुम्ही तुमचं व्हेरिफिकेशन जे आहे तर ते करू शकतात. बाकी काही अडचण असेल तर तुम्ही दिलेल्या नंबरवर कॉल करू शकतात. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.